मित्रांनो, तसं तर हे शंभर टक्के खरं आहे की आपला वर्तमान आणि आपलं भविष्य कसं असणार आहे हे आपल्या मेहनतीवर, नशिबावर आणि आपण वेळोवेळी घेतलेल्या निर्णयांवर अवलंबून असतं. पण तरीसुद्धा वास्तुशास्त्रामध्ये अशा अनेक वस्तू सांगितल्या ज्या आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणतात. फेंगशुई हा वास्तुशास्त्राचाच एक प्रकार आहे आणि यामध्ये अनेक वस्तूंबद्दल सविस्तर वर्णन केलं गेलंय जे आपल्या आयुष्याला चांगलं वळण देऊ शकतात. अशाच एका वस्तूबद्दल आज आपण बोलणार आहोत आणि ती वस्तू म्हणजे गजमूर्ती. गजमूर्तींची जोडी घरात ठेवल्याने नक्की काय चमत्कार होतो, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि फेसबुकवरनं हा व्हिडिओ बघत असाल तर अर्थात फेसबुक पेजला फॉलो करा. शास्त्रांमध्ये हत्तीला यश आणि शांतीचं प्रतीक मानलं जातं. असं म्हणतात की घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. ज्या घरात हत्तीची मूर्ती असते त्या घरावर गणेशाची कृपा असते. हत्ती हे वैभवाचं प्रतीक आहे. पूर्वी राजे महाराजे हत्तींच्या अंबारीत बसून स्वारी करत. आत्ताच्या काळात हत्ती पाळणं जरी शक्य नसलं तरी हत्तीची पितळाची किंवा काष्ट अर्थात लाकडाची मूर्ती आपल्या घरात आपण नक्कीच ठेवू शकतो. त्या मूर्तीमुळे निर्माण होणारी सकारात्मकता तुम्हाला वैभव प्राप्तीकडे घेऊन जाईल. जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल आणि तुमच्या उत्पन्नाच्या तुलनेत तुमचा खर्च वाढलेला असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये हत्तीच्या दोन मूर्ती आणा. दोन्ही मूर्ती घराच्या मुख्य दारात ठेवा. असं केल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही आणि कुटुंबात पैशाचा प्रवाह वाढू लागतो. तुम्ही मोठमोठे महाल पूर्वीचे पाहिले असतील तर त्यांच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना हत्तीच्या मूर्ती असायच्या. याचं कारणच हे होतं की वास्तूमध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये म्हणून अशा प्रकारच्या मूर्ती लावल्या जायच्या. आजही तुम्ही ते करू शकता. हत्तींच्या छोट्या छोट्या मूर्ती आणू शकता. एक जोडी जरी विकत आणली तरी ती तुम्ही घराच्या प्रवेशद्वारात ठेवून तुमच्या घराचं संरक्षण करू शकता. लक्षात ठेवा की काळ्या रंगाचा हत्तीचा पुतळा कधीही खरेदी करू नका. हा रंग शोक आणि दुःखाचं प्रतीक आहे, ज्यामुळे घरातील इतर सदस्य सुद्धा संकटात सापडतात. त्याऐवजी पांढऱ्या रंगांचे हत्ती तुम्ही खरेदी करू शकता. त्यामुळे कुटुंबात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. पांढरा हत्ती मिळाला नाही तर राखाडी किंवा तपकिरी रंगाचा हत्ती सुद्धा तुम्ही आणू शकता, मात्र काळा हत्ती आणू नका. आता तुम्ही हत्तींची जोडी खरेदी करणार असाल तर ते एकमेकांसमोर उभे राहणार नाहीत याची काळजी घ्या, कारण असं केलं तर घरात कलह वाढतो, भांडणाचं वातावरण निर्माण होतं. म्हणूनच त्यांना नेहमी बाजूबाजूला उभं केलेलं असावं. हत्ती एकमेकांसमोर उभे राहून एकमेकांना लढण्याचं आव्हान देत आहेत अशा मुद्रेतली हत्तींची मूर्ती नको. हत्तीची मूर्ती खरेदी केल्यावर ती नेहमी घराच्या उत्तर दिशेला ठेवावी, त्यामुळे घरामध्ये आर्थिक सुबत्ता येते. हत्ती सर्वात जास्त वर्ष जगतो म्हणून हत्तीला दीर्घायुष्याचं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने अनेक लाभ होतात. घर असो, दुकान असो, फॅक्टरी असो, ऑफिस असो, प्रत्येक ठिकाणी हत्ती ठेवणं हे तितकंच लाभदायक मानलं जातं.
दुकानात हत्ती ठेवताना किंवा घरात सुद्धा हत्ती ठेवताना तो नेहमी वरती सोंड केलेला असावा. अर्थात ज्या हत्तीची सोंड वरच्या दिशेला आहे असाच हत्ती घरात किंवा दुकानात ठेवावा, त्याचे सकारात्मक परिणाम मिळतात. धर्मग्रंथांनुसार चांदीचा भरीव हत्ती बनवून घरात ठेवल्याने घरातील वाईट ग्रहांचा प्रभाव निघून जातो आणि त्याचे चांगले परिणाम मिळतात. हत्ती भरीवच असावा हे मात्र त्यात महत्त्वाचं. छोटा असला तरी चालेल, पण तो भरीव असावा, पोकळ असू नये. आपण हत्तीकडे गणपती बाप्पाचे स्वरूप म्हणूनही पाहतो. घराच्या दारावर वरती सोंड केलेला हत्ती लावल्यास घरात प्रेम आणि आनंदी वातावरण निर्माण होतं. घरात जर सतत वादविवाद, भांडणतंटे होत असतील तर घरातील वादविवाद आणि भांडणतंटे मिटवण्यासाठी तीन हत्ती घरात पूर्व दिशेला ठेवावे. हे तीन हत्ती घरात अशा ठिकाणी ठेवावे की सर्वात मोठा हत्ती पुढे आणि सर्वात छोटा हत्ती मागे असावा, असा उतरत्या क्रमाने ठेवावे. बेडरूममध्ये पांढऱ्या हत्तीची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे पती पत्नीमधील प्रेम वाढते. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी आणि पैशांची आवक आपल्या घरामध्ये वाढावी यासाठी चांदीचा एक भरीव हत्ती आपल्या घराच्या तिजोरीत सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण अर्थात त्याची सुद्धा सोंड वरच्या दिशेला असावी. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर बरसते, आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. अशाच प्रकारचा हत्ती तुम्ही ऑफिसच्या टेबलवरती सुद्धा ठेवू शकता, त्यामुळे तुमची निर्णय क्षमता सुद्धा वाढते. चांदीचा हत्ती बनवणे आपल्याला शक्य नसेल तर तुम्ही संगमरवराचा छोटा हत्ती सुद्धा घेऊ शकता आणि तो सुद्धा ऑफिसमध्ये ठेवू शकता. आपल्या हॉलमध्ये हत्तीची मूर्ती ठेवल्याने शांतता राहते, त्याचबरोबर आपल्याला यश आणि प्रगतीही मिळते. जर तुम्हाला राहू दोषाचा त्रास असेल तर तुम्ही पाकिटात किंवा खिशात हत्तीचा फोटो सुद्धा ठेवू शकता. यामुळे आपल्याला राहू दोषापासून मुक्ती मिळते, तसंच आपल्या उद्योगधंद्यातही प्रगती होते. हत्ती हा वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो, वेगवेगळ्या धातूचा सुद्धा असू शकतो. बऱ्याचदा तुम्हाला गिफ्ट म्हणूनही हत्ती मिळाला असेल तर तो सुद्धा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकता किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता. अशा प्रकारे हत्ती घरामध्ये ठेवल्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि घरातलं वातावरण प्रसन्न होतं असं म्हटलं जातं. मग मंडळी, तुमच्याकडे हत्ती आहे का? तो तुम्ही कुठे ठेवलाय? तुमचा अनुभव कसा आहे? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.